शाळेत मी कंधार तालुक्यातील उमरज येथील आम्ही तिघही शेतकरी आहोत. गट नंबर 320 मध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे सन्माननीय आमच्यावर अवकृपा आणणारे सुमित पाटील सहाय्यक अभियंता कंधार यांनी आमच्या शेतासमोर जो रोड गेला आहे राज्यमार्ग 56, त्या रोडच्या मध्ये आमच्या शेताच्या दिशेने 16 सिमेंटचे पाईप सोडून आणि जे पाणी येणार आहे त्या पाईपमध्ये ते 500 ते 400 एकर अंदाजित त्या ठिकाणी पाणी पावसाचे जमा होते आणि आमच्या शेतामध्ये त्या ठिकाणी आमचं जे काही शेत आहे ते वाहून जाणार आहे. आता थोडा बहुत पाऊस पडला आहे काल परवा, त्याच्यामुळे पूर्ण माती वाहून गेली आहे. आमचं पिकाचं नुकसान झालं आहे, शेणखत आमचा वाहून गेला आहे.
21/5 अतिवृष्टी.
हा 21/5च्या अतिवृष्टीमध्ये हा पाऊस पडल्यानंतर आमची पूर्ण माती सर्व गोष्टी या ठिकाणी वाहून आमचं फार मोठं नुकसान झालंय. आणि याच्यानंतर आता मोठा जर पाऊस पडला तर आमचं पूर्ण शेत या ठिकाणी वाहून जाणार आहे. आणि आमचे जे शेताचे शेजारी आहेत त्यांनी अर्थलाभ करून सुमित पाटील यांना हे कार्य जे पाईप सोडायचं आहे सुमित पाटलानं केलेलं आहे त्यांच्या हातानं एक प्रकारे एक आमची सुपारी दिलेली आहे. आणि हा पाईप टाकण्यासाठी राजकीय दबाव देखील त्यांच्यावर टाकण्यात आला. अतुल सावे साहेब असतील पालकमंत्री आणि अन्य मतदारसंघामधले कल्याणकर साहेब असतील, अशा सर्व आमदारांनी त्यांना फोन केले असं ते खाजगीमध्ये बोलत होते. आणि त्यांनी सांगितलं की बाबा माझ्यावर दबाव आहे म्हणून मला टाकणं या ठिकाणी गरजेचं आहे, मला सगळ्या गोष्टी सांभाळावं लागतात. असं बारूळ येथे जनता दरबारामध्ये आपले आमदार साहेब चिखलीकर साहेब यांनी यांचा प्रश्न सोडवा असं म्हणल्यानंतर ते एकांतात आमच्या समोर बसले आणि आम्हाला त्यांनी वचन दिले की बाबा मी काहीतरी करतो ह्याच्यामध्ये, तुम्हाला काहीतरी मार्ग काढतो, नदीपात्रापर्यंत पाईप पूर्ण सिमेंटचे टाकून देतो असं आश्वासन दिलं. आणि अद्याप सुरक्षा भिंत बांधून देतो, तुमच्या शेताला काही होणार नाही असं त्या ठिकाणी वचन दिलं, पण अद्याप वचन काही पाळलेलं नाही. आमच्या शेताचं नुकसान होत आहे. पाऊस जर आता मोठा पडला तर आमचं पूर्ण शेत त्या ठिकाणी वाहून जाणार आहे. तो जो नाला छोटा अंतर्गत नाला आहे त्याच्यामध्ये 500 एकरचं पाणी सोडले, तो कालांतराने मोठा मोठा होत होत आमचं शेत त्या ठिकाणी पूर्णपणे वाहून जाणार आहे. आमचं फार मोठं नुकसान होणार आहे. आम्हाला न्याय द्यावा नम्र विनंती.
अजून एक सांगतो, शिवेंद्र राजे भोसले संबंधित खात्याचे मंत्री आहेत आणि सीएम यांना निवेदन दिलेलं आहे फॅक्सद्वारे, तरी काही कारवाई झाली नाही आणि
सीएम साहेब, फडणवीस साहेब कोणी दखल घेतली नाही, तरी आम्हाला न्याय मिळावा एवढी आशा करतो.
या अभियंत्यावर
उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि उपोषण किती आहे?
आज पहिला दिवस आहे आमचा.
पहिला दिवस आहे.
आपण पत्रव्यवहार कोणत्या कोणत्या कार्यालयात केला?
पहिला जिल्हाधिकारी कार्यालयाला केला, त्याच्यानंतर इथले जे मुख्य प्रादेशिक विभाग आहे, बांधकाम विभाग ते नांदेड यांना
नांदेड.
मुख्य अभियंता.
केला आहे.
निवेदन त्यांनी काय आश्वासन दिलं का?
आश्वासन काही दिलेलं नाही.
काही दिलं नाही.
त्या
13ची टोपली आहे सध्या तरी.
तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या तर काय पुढचं पाऊल असणार आहे?
आता
मागण्या मान्य झाल्या नाही तर उपोषण चालू राहील.
किंवा आता काही आत्मदहन करावं लागेल, नाईलाज असतो. जर न्याय मिळणार गेला नदीमध्ये उडी मारून जीव गमवावा लागेल.